शहरातील ठळक घडामोडी पाहण्यासाठी Vision News चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
ताकद सत्यता दाखवण्याची. Vision News, निर्भीड, निपक्ष, निस्वार्थ.
नाशिकच्या देवळाली कॅम्प परिसरामध्ये जुनी ओळख असल्याची भासून विनयभंग केल्याप्रकरणी कॅम्प पोलीस ठाणे इथं गुन्हा दाखल करण्यात आला. सात सप्टेंबर रोजी रात्रीच्या वेळेस देवळाली कॅम्प पोलीस ठाणे हद्दीत सातपूर अशोकनगर या ठिकाणी राहणाऱ्या फिर्यादी व फिर्यादीचे वडील चारचाकी वाहनातून सातपूर येथून देवळाली कॅम्पकडे जात असताना आनंद रोड परिसरामध्ये त्यांची चारचाकी वाहन अचानक बंद पडल्यानं गाडीला काय झालं म्हणून बघण्यासाठी खाली उतरले. त्याच वेळेस त्यांच्या पाठीमागून प्रीतम प्रभाकर जुंद्रे पायी चालत आले आणि फिर्यादीकडे ओळखीचा फायदा घेऊन तू माझ्यासंग बोलत राहा, आपले जरी काही जुने वाद असले तरी सुद्धा बोलत भेटत जाऊ असं बोलून जवळीक निर्माण करण्याचा प्रयत्न केला. याविषयी कायदेशीर देवळाली कॅम्प पोलीस ठाण्यामध्ये विनयभंगाचा गुन्हा दाखल करण्यात आला. पुढील तपास देवळाली कॅम्प पोलीस स्टेशन करीत आहे. News bureau, Vision News, Nashik.